हॅलो फ्रेंड्स, एवढे कपडे धुवायचे पडलेत. खूप दिवस झाला मशीन नाही लावली, इतका ढीग पडला आहे. मशीनमध्ये पण एवढे कपडे आहेत. इथे भात शिजायला ठेवला आहे आणि इथे दूध. हे एवढं वरती की माझा हातच पुरत नाही ते. माझी हाईट कमी आहे ना, तर मला हे ताटं काढायला जमतच नाही. म्हणून मी काय केलं, एक छोटं ताट ठेवण्यासाठी स्टँड घेतला. दाखवते तुम्हाला. हे स्टँड. जिलेबी राहिली आहे, दोन दिवसाची आहे. हम्म, सगळी नरम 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 जिलेबी झाली आहे. एक भाकरी टाकली, भाजी होती त्याच्याबरोबर भाजी भाकरी खाल्ली. तुम्हाला तर माहिती माझं फेवरेट जेवण. इथे कॅन्डल पेटवली जरा. ही जी कॅन्डल आहे ना, ही जुनी कॅन्डल, जुनी नाही नवीनच आहे म्हणजे, पण मला जरा थोडं हिला रिपेअर करायची होती म्हणून मी जरा तिला रिपेअर केलं. आणि नंतर म्हटलं चला जरा चेहऱ्याची पण थोडंसं काहीतरी करते जरा. फेस दोन दिवस झालं खूप मेकअप करून करून चेहऱ्याची वाट लागली आहे, म्हणून म्हटलं जरा चेहरा क्लीन करून घेते. बघा स्किन जरा बरी वाटते आता, थोडं क्लीन पण वाटते. जॉन्सन्स बेबी ऑइल लावते मी. रेडी. भाजी आणली मार्केटला जाऊन, जरा चहा पण पिऊन आली आणि भाजी आणली. म्हटलं की चल नूडल्स बनवते आज, व्हेज नूडल्स, म्हणून मी हे नूडल्स आणले. तर आता भाजी कापून घेते सगळी. तर इथे माझी सगळी भाजी आणि अद्रक लसूण मिरची सगळं कापून झालं आहे, सगळं रेडी आहे. इथे मी पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यामध्ये नूडल्स टाकते. त्याच्यामध्ये थोडं तेल आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि आपल्याला जास्त नाही शिजवायचं हे, फक्त दोन तीन मिनटं, म्हणजे नाईंटी पर्सेंट शिजवा, फक्त नव्वद टक्के. एकदम नका शिजू, नाही तर ते मॅगी मग सॉरी नूडल्स गचगचीत होऊन जातील. ते इथे शिजले आपले नूडल्स.
रेडी झाले. आता आपण हे काढून घेऊया, ह्याच्यातलं पाणी फेकून देऊया. आता ह्याच्यामध्ये थोडं तेल टाका, म्हणजे ते सुटसुटीत होतील अजून. इथे एक कढई ठेवली आहे, त्याच्यात थोडं तेल टाकलं आहे. अद्रक, लसूण आणि मिरची आपण हाय फ्लेमवर सॉटे करून घेऊया, परतून घेऊया हाय फ्लेमवर. आता ह्याच्यात कांदा टाकलाय मी कापलेला. हे कांद्याची पात आहे, थोडीशी कांद्याची पात टाकली आहे. सगळं उभं असं कापून घ्यायचं, फक्त कांद्याची पात वगैरे ते गोल गोल कापायचं. हे मी गाजर टाकला, थोडे बीन्स टाकले, फ्रेंच बीन्स. गॅस जरा जास्तच ठेवायचा. शिमला मिर्च टाकली याच्यामध्ये. आता कोबी टाकते. हे चिली सॉस आहे, red chilli sauce, soya sauce आणि ग्रीन चिली सॉस. विनेगर पण टाकले आणि हे जरा काळी मिरी पावडर टाकली आहे त्याच्यात. थोडंसं विनेगर पण टाका, मी विनेगर टाकताना शूट करायला विसरली. आणि मीठ पण टाका थोडंसं. मीठ व्यवस्थित जरा विचार करून टाका, कारण की सोया सॉसमुळे तसं पण जरा खारट होतं. ते इथे सगळं मिक्स करून घेतलंय व्यवस्थित आणि आपले नूडल्स रेडी. कलर तर छान आलाय तसा. तर इथे मी घेतलेत नूडल्स खायला. खाऊन सांगते तुम्हाला कसे झाले ते. हम्म. खूप टेस्टी झालेत नूडल्स. मला वाटलं नव्हतं की एवढं चांगली चव येईल. तिखट झालेत पण टेस्टी आहेत. तर हे माझं होतं आजचं डिनर. तुम्हाला नूडल्स बघून कसे वाटले मला नक्की सांगा. ओके.